विविध भारती पुणे ठळक बातम्या. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या निधनामुळे निर्माण झालेल्या पोकळीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल प्रशासकीय सातत्य आणि राजकीय स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी पावलं उचलली. दिवंगत उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी 2026-27च्या अर्थसंकल्पावर बारकाईनं काम केलं होतं. त्यांची दूरदृष्टी पूर्ण व्हावी यासाठी अर्थसंकल्पाच्या कामावर स्वतः लक्ष ठेवणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपुरात सांगितलं. मासिक पाळीच्या स्वच्छतेचा अधिकार हा संविधानाच्या अनुच्छेद 21 अंतर्गत जीवन जगण्याच्या हक्काचा अविभाज्य भाग आहे, असा निर्णय काल सर्वोच्च न्यायालयानं दिला. सर्वोच्च न्यायालयानं काल राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि शाळांना मुली आणि महिलांसाठी सन्मान, आरोग्य आणि समानता सुनिश्चित करण्यासाठी अनेक बंधनकारक निर्देश जारी केले. तसंच सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी प्रत्येक शाळेत किशोरवयीन मुलींना विघटनशील सॅनिटरी नॅपकिन्स मोफत उपलब्ध करून देण्याचे निर्देशही न्यायमूर्ती जे. बी. पारडीवाला आणि आर. महादेवन यांच्या खंडपीठानं दिले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत 26 जानेवारी 2026 ते 1 फेब्रुवारी 2026 या काळात करवसुली सप्ताह राबवला जात आहे. या कालावधीत सर्व नागरिकांनी आपले प्रलंबित घरपट्टी, पाणीपट्टी आणि इतर करांचा भरणा करून आपल्या गावाच्या विकासात हातभार लावावा, असं आवाहन पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी केलं आहे. या करांमुळे गावातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, शाळा आणि इतर मूलभूत सुविधांसाठी निधी उपलब्ध होतो. सप्टेंबरपूर्वी कर भरल्यास त्यात नागरिकांना 5% सूट मिळते. पुणे जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेच्या वतीनं आणि लॉयला प्रशालेच्या वतीनं आंतरशालेय ॲथलेटिक्स स्पर्धा सुरू आहेत. स्पर्धेत काल 13 स्पर्धांपैकी 7 रिले शर्यतीत सेंट व्हिन्सेंटच्या मुलांनी 2 स्पर्धा जिंकल्या, तर एमईएस बालशिक्षण शाळेच्या मुलींच्या विभागात 3 विजेतेपद पटकावली. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 10:58.